नमस्कार, रुचिरा जरासा हटके या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. रुचिरामध्ये आज आपण पालक व रवा मिक्स डोसा तयार करूयात. चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी सात पालकची पाने धुवून कट करून घेतलेली आहेत, चार हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे, थोडीशी कोथिंबीर कट करून घेतलेली आहे. सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी रवा घालायचा, एक चमचा जिरे घालायचे, पालक घालायचा, हिरवी मिरची घालायची, कोथिंबीर घालायची, अर्धा ग्लास पाणी घालायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व साहित्य एकदा फिरवून घ्यायचं. वाटून घेतल्यामुळे मिठाचा अंदाज येतो. आता चवीनुसार मीठ घालायचं. सर्व साहित्य परत एकदा बारीक असं वाटून घ्यायचं. जसं आपण डोशासाठी बॅटर तयार करतो तसं बॅटर तयार करून घ्यायचं. इथे मी डोशासाठी बॅटर तयार करून घेतलेलं आहे, बारीक असं वाटून घेतलेलं आहे. तर पहा, अशा प्रकारे बारीक असं वाटून घ्यायचं. कन्सिस्टन्सी अशा प्रकारे ठेवायची, जसं आपण डोशासाठी बॅटर तयार करतो त्याप्रमाणे कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. तर इथे मी डोशासाठी बॅटर तयार करून घेतलेला आहे. मध्यम गॅसवर तवा तापून घ्यायचा. सुरुवातीला तव्यावरती थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं, त्यानंतर तेल शिंपडून घ्यायचं, म्हणजे डोसा तव्याला चिकटणार नाही. वाटीमध्ये एका डोशापुरतं बॅटर घ्यायचं, तव्यावरती गोल असा डोसा पसरून घ्यायचा, डोसा तयार करून घ्यायचा. वाटीने तव्यावरती गोल असा डोसा पसरून घेतलेला आहे, डोसा तयार करून घेतलेला आहे. डोसा एका बाजूने थोडासा भाजला की कडांनी तेल घालून पलटून घ्यायचा. तर इथे मी कडांनी तेल घालून डोसा पलटून घेतलेला आहे. तर पहा, खूप छान असा डोसा तयार करून घेतलेला आहे. दुसऱ्या बाजूने थोडासा भाजला की पलटून घ्यायचा, दोन्ही बाजूनी चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचा. तर इथे मी पालक व रवा मिक्स डोसा तयार करून घेतलेला आहे. अशाच प्रकारे सर्व डोसे तयार करून घेतलेले आहेत. तर इथे मी खूपच पौष्टिक असा पालक व रवा मिक्स डोसा तयार करून घेतलेला आहे. अशा प्रकारे डोसा तयार करून घ्यायचा. तुम्ही पण पालक व रवा मिक्स डोसा ही रेसिपी नक्की तयार करून बघा. रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.